रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची शहरात झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत दक्षिण जिल्हा कार्यकारिणीसह सर्व आघाडी आणि विभागाच्या कार्यकारिणी बरखास्त करण्यात आल्या. रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली तर राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत कार्यकारिणी बरखास्तचा निर्णय घेऊन सुनील साळवे यांची प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. रिपाईचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली तर राज्य उपाध्यक्ष तथा जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत कार्यकारिणी बरखास्तचा निर्णय घेऊन सुनील साळवे यांची प्रभारी जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. आगामी विधानसभा आणि इतर निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी विजय बांबळ, किरण दाभाडे, विवेक भिंगारदिवे, अजय साळवे, शिरूभाऊ दौंडे, काळोखे माबा आदींसह दक्षिण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासकीय विश्रामगृह Ahmednagar या ठिकाणी राज्याचे ज्येष्ठ नेते उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी दक्षिण Ahmednagar जिल्ह्याची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते या जिल्ह्याचे प्रभारी म्हणून जिल्हा अध्यक्ष सुनील साळवे यांची निवड करण्यात आलेली आहे आणि मागील झालेल्या लोकसभा, येणारी विधानसभा याबद्दल पक्षाची भूमिका, पक्षाने आठवले साहेबांचे जे जे आदेश आहेत ते ते कार्यकर्त्यांनी या ठिकाणाला सूचना केल्या.
ही महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीचा आढावा, कामकाजाचा आढावा घेण्यात आला. लोकसभा निवडणुकीत रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरून इथले जे उमेदवारी उमेदवार जे आहेत दक्षिणोत्तरचे, यांनी रिपब्लिकन पक्षाला मात्र सन्मानाची वागणूक न दिल्यामुळे त्यांचा पराभव झाण्या होण्यामध्ये समा आंबेडकरी समुदायाचा प्रचंड मोठा रोष होता, त्यातून त्यांचा पराभव झाला अशी स सर्वांच्या कार्यकर्त्याच्या भावना आहेत. याच्या बैठकीमध्ये येत्या येत्या आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाला MAHARASHTRAत बारा जागा सोडाव्यात, त्या बारा जागेपैकी एक जागा ही श्रीरामपूरची असलीच पाहिजे, कारण श्रीरामपूरच्या जागेवर गेली वीस वर्षापासून आम्ही सातत्यानं हक्क गाजवतोय.
रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक राज्याचे उपाध्यक्ष आणि संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव यांच्या उपस्थितीमध्ये आणि राज्य उपाध्यक्ष विजयराव वाकचौरे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली आहे. बैठकीमध्ये संपूर्ण विषयावर सविस्तर चर्चा झालेली आहे. ही बैठक आठवले साहेबांच्या आदेशावरून घेण्यात आलेली आहे. पक्षाचे संघटनात्मक बदल आणि पक्षाला गती देणे, गाव तिथे शाखा, वार्ड तिथे शाखा ही भूमिका घेऊन सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा आठवले साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करणारा जो कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला ताकद देऊन नगर जिल्ह्यामध्ये जी रामदास आठवलेंची ताकद आहे, जी रिपब्लिकन पक्षाची ताकद आहे, अहमदनगर शहर हे रिपब्लिकन पक्षाचा बाल्या बालेकिल्ला आहे आणि हा जिल्हा आठवले साहेबांच्या पाठीशी सातत्याने उभा राहिलेला आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.